जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची. मित्र हो, काल पुण्यात भारतीय जनता पक्षाचं अधिवेशन भरलं होतं आणि त्या अधिवेशनाचे प्रमुख वक्ते आणि मार्गदर्शक हे भारताचे गृहमंत्री आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते अमित शहा होते. त्यांनी भाषणामध्ये वारंवार प्रदेशा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचंही नाव घेतलं आणि जे महाराष्ट्राचे सर्वोच्च नेते म्हणून देवेंद्र फडणवीस यांचं नाव मात्र अट्टासाने घेतलं आणि त्यांनी बऱ्याचशा गोष्टीवर खल केला. परंतु स्वर्गीय गोपीनाथ मुंडे ज्यांनी महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष वाढवला, रुजवला, त्याची पाळमुळं खोलवर नेली, त्या गोपीनाथ मुंडेंचं कुठं फोटो नाही, बॅनर नाही किंवा त्यांचं नावही घेतलं नाही. त्यानंतर पंकजा मुंडे पहिल्या रांगेत बसलेल्या असताना पंकजा मुंडे, विनोद तावडे, अशोकराव चव्हाण, बावनकुळे, आशिष शेलार आणि देवेंद्र फडणवीस असतानासुद्धा त्यांनी पंकजा मुंडेचं नाव घेतलं नाही. दुसरी गोष्ट, वारंवार त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना कामाला लागा असा संदेश दिला. पण ज्यावेळेस पंकजा मुंडे विधानसभा हरल्या होत्या आणि मधली पाच वर्ष त्यांची खंड गेला, त्यावेळेस बऱ्याच वेळा त्यांना त्यांच्या समर्थकांनी सल्ला दिला होता की ताई, आपण पक्ष बदलूया का? त्यावेळेस एक मार्मिक प्रतिक्रिया पंकजा मुंडे यांनी दिली होती की हा माझ्या बापाचा पक्ष आहे आणि आपलं घर आपण का म्हणून सोडायचं, कारण ते त्यांचं खरं आहे. भा महाराष्ट्रातला भारतीय जनता पक्ष हा उभा करण्यामध्ये स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांचा फार मोठा हात आहे आणि त्यांनी हा पक्ष उभा केला आहे. पण त्याचंच बोळवण म्हणून की काय, पंकजा मुंडेंना लोकसभेमध्ये जाणून बुजून पराभवाच्या ठिकाणी उभं केलं, तिथे प्रीतमताईंचा पत्ता कट केला. तर दुसरी गोष्ट, आता विधानसभा मतदारसंघही हिरावून घेतला आणि विधान परिषदेवर मतांची गोळाबेरीज करण्यासाठी यूज अँड थ्रोचा वापर करण्यासाठी फक्त विधान परिषदेवर वर्णी लावली.
त्या सभेचं चित्रण तुम्ही यूट्यूबवर जाऊन पहा किंवा तुम्ही बातम्या पाहिल्या असतील तर पंकजा मुंडे किती नाराज होत्या, किती किती उद्विग्न होत्या हे तुम्हाला त्यात दिसेल की त्यांना वाटत होतं की आता तरी माझं नाव घेतील, माझ्याकडं बघतील. कारण त्यावेळेस त्या म्हणल्या होत्या, महाराष्ट्रातील राजकारण्यांनी जरी माझ्यावर अन्याय केला तरी माझे नेते हे नरेंद्र मोदी आणि अमितभाई शहा आहेत. आणि त्यातले त्यात पंकजा मुंडे ह्या भाजपच्या संसदीय कोर कमिटीवर आहेत आणि एवढं असूनसुद्धा अमित शहा यांनी पंकजा मुंडेचं नाव घेतलं नाही हे विशेष. यावरून ओळखायचं ते ओळखून घेणे की भारतीय जनता पक्षाचं किंवा भारतीय जनता पक्षामध्ये पंकजा मुंडेचं स्थान काय, केवळ मतांची गोळाबेरीज. त्यातले त्यात दुसरी गोष्ट, ज्याला महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री म्हणतात त्या अशोकराव अशोकरावाचाही चेहरा भयानक पडला होता. एकदाही त्यांचं नाव घेतलं नाही किंवा त्यांच्यासमोरच काँग्रेस सरकार किती गलथान होतं असे मोठमोठे आरोप अमित शहांनी केले. त्यावेळेस भाजपची रणनीती कशी आहे आणि किती लालची आहे. आणि त्यांनी शरद पवारावर सुद्धा घणाघात केला की भ्रष्टाचारांचे सरदार हे शरद पवार आहेत. पण मला एक अमित शहांना विचारायचं आहे की त्यांनी आत्तापर्यंत एखादा तरी आरोप साठ वर्षाच्या कारकिर्दीत शरद पवारावरला दाखवावा. कारण ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप होते ती नव्वद टक्के मंडळी तुम्ही तुमच्या मांडीला मांडी लावून बसवली. ज्या पंचवीस आमदारावर केसेस होत्या त्याच्यापैकी तेवीस आमदारांच्या केस बंद केल्या, याचाही विचार त्यांनी करायला हवा. यावरून भारतीय जनता पक्षामध्ये ज्या मूळ संस्थापकाच्या कन्या आहेत त्या पंकजा मुंडेचं स्थान काय, आणि माजी मुख्यमंत्री असणारे अशोकराव ईडीच्या भीतीपोटी भाजपमध्ये आले, त्यांचं स्थान काय, हा मला पडलेला प्रश्न. मित्र हो, विचार करा. पटलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय.